काही विकास कामं झालेली आहेत ती विकास कामं त्या गावामध्ये गेल्यानंतर आपल्याला समजतं. या ठिकाणी आता होऊ घातलेली दोन हजार चोवीसची विधानसभा, बरेच या ठिकाणी आता नवनवीन स्वयंघोषित पुढारी या ठिकाणी तालुक्यामध्ये फिरायला लागलेले आहेत आणि साहेबांच्या विकास कामाला चॅलेंज देत आहेत. तर मला त्यांचं या ठिकाणी मला त्यांना आव्हान आहे, जर तुम्हाला खरोखर नामदार साहेबांचा विकास बघायचा असेल तर तुम्ही तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन बघा, त्या ठिकाणची जनताच तुम्हाला ठिकाणी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
विरोधक मोर्चे काढत आहेत, आंदोलन करत आहेत की तालुक्यामध्ये विकास कुठे झालेला आहे. आता दादांच्याच भाषेत तुम्हाला सांगायचं झालं, त्या मायलीच्या मायला एवढ्या साहेबांनी विकास केलाय तरी सुद्धा हे विरोधक असं म्हणतात, त्या मायला उद्या एवढा विकास यांच्या बापच्या त्यांनी सुद्धा बघितलंय का? एवढा विकास तालुक्यामध्ये झालाय, गावागावामध्ये, वाडी वस्तीमध्ये, सगळ्यामध्ये विकास झालाय, तरी सुद्धा या साल्यांना वाटतंय गावामध्ये विकासच नाही आमच्या झालेला. अरे एक सुद्धा गाव असा शिल्लक नाही की त्या गावामध्ये त्या गावामध्ये साहेबांच्या नावाची पाटी नाही. एवढं सगळं असताना सुद्धा, एवढा विकास केलेला असताना सुद्धा, कारण विरोधकांना हे त्यांच्या काळामध्ये जमलंच नाही, इथून पुढे जमणारच नाही, कारण ते निवडूनच येणार नाहीत, तर जमायचा प्रश्नच येत नाही. अहो एवढा विकासाचा डोंगर साहेबांनी उभा केलेला असताना मला तर वाटतंय विरोधकांनी साहेबांच्या पुढे उभंच राहू नये.
वर्षांची आमची मागणी होती, परंतु अद्याप पूर्ण झाली नव्हती. पंचवीस लक्ष रुपये नामदार साहेबांनी नुकतेच आमच्या सभागृहाला दिलेले आहेत आणि सत्तेचाळीस सत्तेचाळीस गावाचा आमचा बौद्ध विकास बौद्ध विहार आहे आणि त्यातून आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्याकडे मंडळी आलेली आहेत आणि आज फक्त आणि फक्त नामदार साहेबांचं, मुख्यमंत्री साहेबांचं आम्ही ऋण व्यक्त करायला आलोय.
साहेबांना सारखं म्हणतो, साहेब तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री झाला तर तुम्ही पाटणकरांना मात्र विसरत नाही, त्यामुळेच पाटणामध्ये विकासाची गंगा येते. असे पाटणच्या भूमीमधले असलेले बाळासाहेब, जे लोकनेते बाळासाहेब देसाईंनी जी विकास कामं आणली आहे त्यानंतर आता पाटणामध्ये ही विकास गंगा वाहताना दिसते. असे आमचे पालकमंत्री, उत्पादन शुल्क मंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब, आमचे संपर्क प्रमुख शरदजी कंचे साहेब, जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव, जयवंतजी शेलार साहेब, युवा सेना रणजितजी भोसले, माझ्या उपजिल्हा प्रमुख सुलोचना पवार, एकनाथजी ओंबळे साहेब आणि समस्त पाटणकर. मला थोडाच वेळ दिला जातो कार्यक्रमात बोलायला, आज अवघा टाइम असल्यामुळे मी बोलते. मला फक्त महिलांच्या विषयी बोलायचे आहेत. महिलांना तुम्हाला खरंच सांगा, या सत्तेवर आणि साहेबांवर, मुख्यमंत्री साहेबांवर आणि पालकमंत्री साहेबांवर विश्वास आहे ना? असेल तर हो सांगा. पन्नास टक्के महिलांना एसटीत आरक्षण दिलं की नाही?
मिळाला ना? आता पहिले काय सांगत होते, काय एस टी तोट्यात चालली, एस टी बंद करा. अनेक अनेक लोकांचे जे महिलांचे पती किंवा मुलं एस टी मध्ये जे कामगार असतील त्यांच्या पोटावर गदा येणार होती, तरी एस टी मर्ज करा प्रायव्हेटमध्ये असं सांगण्यात आलेलं मागील सरकारमध्ये. परंतु ह्या युतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय घेतला, महिलांना पन्नास टक्के एस टी मोफत करायची आणि वयोवृद्धांना मोफत द्यायची. त्यानंतर एस टी मध्ये दुप्पट फायदा झाला. आज महिला म्हणतात मी बाजारात जाऊन येते. थोडंसं पुरुषांना वाईट वाटत असेल की आमचं जाण्याचं प्रमाण कमी झालं, पण तुमचा त्रास सुद्धा कमी झालेला आहे. आज महिला बाहेर पडायला लागलेल्या आहेत.
अंगणवाडी सेविकांचा उल्लेख केला. आज एस टी महामंडळांचा सुद्धा सहा हजार रुपये पगारवाढ झालेली आहे, याचा सुद्धा आपण विचार करा. प्रत्येक क्षेत्राला न्याय देण्याची गोष्ट आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांच्या बद्दल जर बोलायचं म्हटलं तर बबन बापूंनी सांगितलं मुख्यमंत्री शेतकरी आहेत. शेतकरी तर आहेतच, पण ते जिथं राहतात ते रस्त्यावर उभे राहतात, त्यांच्याकडे कसला डामडौल नाही. वर्षा बंगल्यावर कुणी येतं आणि कुणीही जातं. इतकी मोठी टीका करण्याइतपत मी नाही, पण वर्षा बंगला पहिल्यांदा जर खुला झाला असेल तर श्रीका या आपल्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी केला आणि सर्वसामान्य माणसांच्यासाठी केला. मी कुणावर टीका करण्याइतपत मोठा नाही, परंतु ज्यांना विकास दिसतोय पण डोळ्यात खुपतोय अशी माणसं अपप्रचार करतायत. आणि मला माहित आहे पाटण तालुक्यातली जनता सुज्ञ आहे. खोटं काय, सत्य काय, असत्य काय, आपलं कोण, परक कोण आणि आपल्याला कायमस्वरूपी कोण आधार देणार आहे त्याच्याच पाठीशी उभी राहणारी ही जनता आहे.